एक लातूरच्या ताई आलेल्या आहे, त्यांची मुलगी आहे, तिच्या संदर्भात त्या आपल्याला माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. अं, काय मुलीचं काय जन्मतारीख काय ताई?
तेवीस नऊ एकोणीसशे नव्याण्णव.
नव्याण्णवचा जन्म आहे. आणि शिक्षण काय मुलीचं?
तिचं बी एस सी नर्सिंग झालेलं आहे एम जी एम कॉलेजमधून.
B S C nursing M G M कॉलेजला झालेलं आहे.
M G M.
आणि आता सध्या काय करते?
ती आता सध्या A N M G N एमला lecture आहे.
एन एम जे एन एमला लेक्चरर आहे. आणि तुम्ही काय करतात?
प्रायव्हेट. मी जॉबलाच आहे, लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर म्हणून आहे.
तुम्ही जॉबला पण आहे. बरं, एकुलती एक मुलगी आहे तुम्ही म- छत्रपती संभाजीनगरला.
एकुलती एक मुलगी आहे. आम्ही स्थायिक इथेच आहे संभाजीनगर.
हां, आणि मामा पण इथंच वाटतं.
मामा तिचे इथेच आहेत सगळे चारही मामा.
चार मामा आहे.
वडला वडिलांचं गाव लातूर आहे, पण आम्ही खूप वर्षापासून इकडे स्थायिक आहे, त्यामुळे इथलेच.
हां हां, म्हणजे बऱ्याच वर्ष मामा इकडं, तुम्ही इकडं, सगळं इकडंच आहे.
हां, सगळे इकडेच.
बरं बरं. स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा तुम्हाला आता?
अ, स्थळाच्या बाबतीत अपेक्षा म्हणजे मुलगा मिनिमम एम एस सी तरी पाहिजे, एम एस सी नर्सिंग झालेला, एम फार्म, बी फार्म आणि मेडिक हां, डॉक्टर असलेला, हां, B S C government service किंवा मग सेंट्रलची, कारण मुलगी पण सध्या सेंट्रलची एक्झाम देत आहे, अ, जे की एम्सची वगैरे दिली तिने.
B pharm, M pharm, nursing किंवा डॉक्टर. हं,
फर्स्ट तिनं पास झाली होती, पण सेकंडला थोडेसे कमी मार्क्स असल्यामुळे थांबले. त्यामुळे ती पुढचा विचार तर त्यांचा सेंट्रल लेवलचा वगैरे आहे.
हं.
तर त्या मानाने अ, तिला सेंट्रल लेवलचा किंवा मग अ, आपला स्टेट लेवलचा पण गव्हर्मेंट सर्व्हिस चालेल.
गव्हर्मेंट सर्वंट मुलगा पाहिजे.
असं सर्वंट, हां, मिलिटरीमधला किंवा मग आपल्या ह्याच्यातला, किंवा जर बिझनेस वगैरे असेल तर चांगला व्यवस्थित घर घराचा पाहिजे, शेती हे
हां हां, बिझनेसवाला असेल तर मग त्याचे घरदार, शे थोडीफार शेती, असं वेल सेटल असावा.
शेती.
बरं बरं. आता तुमची ही माहिती अ, आपण parth Maratha Vadhu Suchak kendra आणि या यूट्यूब चॅनलला तसेच इंस्टाग्रामला टाकली तर काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही, काही प्रॉब्लेम नाही.
हां, तर संपर्क करायचा असला कोणाला तर मग अ, तुमचा नंबर चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी. बरं, ह्या नंबरवर संपर्क करतील. तसेच कोणाला माझ्याशी संपर्क करायचा असेल तर माझा नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. ज्यांना त्यांची प्रोफाईल, नोकरी करणारी मुलगी ज्यांना पाहिजे त्यांनी संपर्क करावा. मुलगी सुंदर आहे, समजदार आहे, अ, एकुलती एक कन्या आहे अ, आणि तिला कुटुंब आवडतं, फॅमिली आवडते, आई वडील समजा मुलाची फॅमिली, एकत्र फॅमिलीसुद्धा तिला चालते, अशी काही तिला अडचण नाही.
पण तिला कुटुंब आवडतं, सासू सासरे, मोठं कुटुंब. हं.
तर असं अ, अ, निर्व्यसनी, समजदार आणि प्रामाणिक मुलगा त्यांना अपेक्षित आहे.
प्रामाणिक, निर्व्यसनी, प्रामाणिक, प्रामाणिक.
अ, तर त्यांच्याशी संपर्क करावा. तसेच आमचं ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिक हॉटेल शेजारी, अ, छत्रपती संभाजीनगरला. अ, तर ज्यांना ही माहिती अ?
माझा पण नंबर देऊ का?
नाही.
द्यायचा का नंबर अजून?
हां.
द्या नंबर सांगा. अजून दुसरा नंबर घ्या एक, सांगा ताई.
Nine five zero three two zero three seven nine eight.
Nine five zero three two zero three seven nine eight ह्या नंबरवर जरी कॉल केला तरी चालेल किंवा त्या चौऱ्याहत्तरच्या चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी ह्या नंबरवर जरी कॉल केला तरी चालेल किंवा माझा नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर कॉल केला तरी चालेल.
Thank you.